नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले आहेत 9. गावाकडे आता पावसाळ्याच्या दिवसात आपल्याला काय सूर्योदय पाहायला मिळत नाही, त्यामुळे सूर्यदेवांचं दर्शन होणं म्हणजे नशिबाची गोष्ट. तर सकाळचे म्हणजे 9 वाजलेत आणि आता आम्ही चाललेलो आमच्या शेतामध्ये. शेतामध्ये कलम वगैरे पण बघू आणि ॲक्च्युली आईने चवळीची भाजी म्हणजे गावाला दारची भाजी बोलतात, ती दारची भाजी पण पेरले. तर ती भाजीसुद्धा आता कसं 2-3 महिने तर खाऊ शकतो, जोपर्यंत तिला बी येत नाही तोपर्यंत ती भाजीसुद्धा खाऊ शकतो. तर आता शेतामध्ये जाऊया, शेत पण थोडं बघू, कलमं बघू आणि थोडी भाजी काढून आणूया. सर्वजणच निघालो आहे.
<laughs> मी हाय कर.
इकडे बघा, मयूरने कागद घेतलाय आणि अवनी पण निघाले. अवनी कुठे निघाली? शेतात.
खाऊ आणायला बोलते, भाजी आणायला बोल, भाजी आणायला.
शेतात भाजी आणायला. आई पण आहे, आली.
अरे
आई पण आहे. आई, अवनी, मयुरी, मी. केवढी भाजी आणणार आहे काय माहिती. हां, काय काय बोलतेस? वा, पाऊस थोडा कमी आहे, म्हणजे गावाला आहे ना पाऊस म्हणजे तो थांबतच नाही आहे कंटिन्युअसली. आता पण थांबलेला नाही आहे, थोडा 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 पडतोय. पाणी असतं तर तुम्हाला दाखवलं असतं. इकडे पाण्यामध्ये दिसत असेल तुम्हाला, बघा दिसतंय का? बारीक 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 पाऊस पडतोयच. चला मंडळी, जाऊया जरा शेतामध्ये. पावसामध्ये चालायला थोडंसं कसं सावका सावका चालायला लागतं. इकडे बघताय मंडळी, आजूबाजूला मस्त भात लावणी आता झालेली आहे आणि रोपं पण आता हळूहळू कशी उभी होतील, त्याच्यानंतर त्याला भात धरेल. गणपतीमध्ये साधारण आहे ना, गणपतीच्या आसपास त्याला पोटऱ्या धरतात. पोटऱ्या म्हणजे जे दूध असतं त्या दुधापासून नंतर मग दाणे तयार होतात. ते प्रोसेस गणपतीनंतर साधारण तयार होते आणि दिवाळीला भातं तयार होतात.
पप्पा.
हां चला, पाणी बघा किती साचलं आहे मलकंडींमध्ये. तर आता या मलकंडीमधून जाताना आहे ना, मध्ये मध्ये गॅप असतो, गॅपमधून पाय टाकायचं, चल भातावर नको पाय तो.
मम्मी काय? Bye mummy, bye
bye bye. आपण पण जाऊया आणि आपण पण जाऊया.
bye.
तर मंडळी शेतामध्ये आलो आहे. तर इकडे हे चिबूड आहे ना, या हा चिबूड आहे. हे बघा, हा वेल आता वाढेल हळूहळू. त्याच्यानंतर इकडे आपलं हे आहे कलम, हे एक कलम आहे आणि इथे हळद आहे पुढे आणि तिकडे दुसरं कलम आहे. तर इकडे आई आहे ना भाजी काढते, ही बघा, ही भाजी चवळीची, दारची भाजी पण बोलतात त्याला गावाला, नाही दारची भाजी.
चवळीची. होय.
तर ही भाजी ॲक्च्युली ही एक्स्ट्रा लावलेली आहे, म्हणजे मेन भाजी आपण पेरली ती तिकडे आणि ही एक्स्ट्रा भाजी आहे. आणि इकडे तुरी पण आता आल्यात बघा, चांगल्या आल्यात तुरी.
दोन तीनच आले, जास्त नाही.
होय काय?
इकडे बघताय या मखमली आहेत काही ते आहेत त्या इलायचीच्या पिवळ्या फुलं येतात ती.
इला इला
अच्छा. आणि इकडे हे आईने काय पपनीस लावले वाटतं ते आहे. आणि या बाजूला अवनीची मजा सुरू आहे. इकडे बघताय ना ही हळद, हळदचा वंडा पण केला होता, तर ही हळद झाले. इकडे हे अद्रक होतं ॲक्च्युली, त्या अद्रकवरची थोडी माती गेले वाहून, माती घालायला लागेल कारण ती धरणार नाहीत, नाहीतर चिबूड लांब लांबपर्यंत चालली ती कुठेतरी अशी.
घालायला हे बघ किती मांजरी इथे.
ॲक्च्युली ही नाचणी आहे, नाचणी आपण ठोंब्याने केले की ठोंब्याने नाचणी लावलेली आहे.
हा
आणि इकडे हे आपलं दुसरं कलम. हां छम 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 कर,
ते कलम छोटच आहे, हे वाढलं तर छोटाच होता.
छम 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 पाणी
तिथे बांधायला लागली गाडी काढते द्या, काय काढायचं सगळी माझी थोडी.
घालते, छमछम छम. पाण्यात अवनीची मजा सुरू आहे. ही भाजी ॲक्च्युली आईने पेरलेली, तर इकडची अर्धी भाजी म्हणजे मधली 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 भाजी काढून मग ती बांधाने लावले. भाजी काढता काढता आलाय मोठा पाऊस. अवनीने चप्पल काढले आणि आता डायरेक्ट मजा करते,
काय करते अवनी? छपक छपाक छपाक छपाक.
चमचम करते. पाणी आहे. जास्त नको काढू आई, एक टायमाला होईल एवढीच घे.
बसेल ना.
चला मंडळी, भाजी काढून झाले आणि पाऊस पण गेला. हां चला चला जाऊया. हो, तर इकडे पण आईने ही काकडी लावले. तर काकडी आपल्या या शेतामध्ये बऱ्यापैकी आहे, घराजवळ पण बऱ्यापैकी आहेत ना. अवनी चालली बघा, चल चल. हां, अवनीला पाण्यात चालायला मजा येते शेतातून.
अरे आवाज उडवल तू तुडवी काय सरळ येते ती.
तिला माहिती आहे कुठं पाय टाकायचा. हाय. अगं आता आता पाय दिलास, तू बोलल्यावर पाय दिलास अवनी, आव्यावर पाय नाही द्यायचा. हा डॉगी पण आलाय बघा, ब्लॅकी गावातला आहे. एक आहे राजा, हा एक ब्लॅकी, सेम दिसतात दोघं पण. हा फक्त याचा कलर थोडा ब्लॅकिश आहे आणि तो पांढरा आहे आपला राजा. हां चला. हां दे चालतो. हां तर भाजी काढून झाले, तर आता आलोय सोन्या काकीकडे, बघूया घरी आहे का. अरे
तिला आठवण कशी राहिली मे महिन्यातली?
हनुमान जयंतीतनं बघितला.
ओके
कासो.
दाखवते दाखवते.
खाऊ खातोय डॉगी ना. ब्लॅकी टायमावर आला. ॲक्च्युली घरी चिकन होतं कालचं थोडं, तर ते चिकन आता खातोय मस्त ना. डॉगी खातो.
Bat.
हां बसून का, बस खाली
Bat. Daddy, bat.
खाली बस. ॲक्च्युली
Daddy, daddy. Guys.
भाजी आणून मंडळी घरी आलो आहे आणि मुसळधार पाऊस आला आहे. मगाशी थोडासा आला होता पण आता जोरदार आला एकदम. आणि इकडे ब्लॅकी आहे, त्याचं पण खाऊन झालं आहे आणि आराम करतोय आता निवांत. गावाकडे मंडळी तुफान पाऊस आहे. तुमच्याकडे पाऊस आहे की नाही जरा कमेंट करून सांगा बरं. म्हणजे एवढा पाऊस आहे ना, गेले 2 ते 3 दिवस थोडाही थांबलेला नाही आहे. म्हणजे जरी थांबला तरी तो रिमझिम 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 चालूच असणार आहे. पूर्णच्या पूर्ण पाऊस साधारण 2 ते 3 दिवस थांबलाच नाही आहे. आणि मुसळधार म्हणजे आता जे नदी ओढे वगैरे आहेत ना एकदम असे तुडुंब वाहत आहेत. आणि इकडे बघता ही आणलेली आपण शेतातून भाजी, दारची भाजी, चवळीची भाजी.
हम्म.
तर आता साफ करून घ्यायची आहे ना.
हो, असं देठ घेते, वरचं कवळं असतं ना देठ, ते घेते आणि थोडीशी कीड लागली ती पानं काढून टाकायची आणि ही वरची चांगली कवळं आहे ते घ्यायचं पूर्ण देठ.
हां, ती पानं काढून टाकायची. हां अच्छा ओके. भाजी बरीच आहे, म्हणजे हप्त्याला एकदा भाजी केली तरी काही हरकत नाही.
हम्म.
तर ॲक्च्युली भाजी पहिली अशी साफ करून घेऊ, त्याच्यानंतर धुवूया चांगली, कारण ॲक्च्युली शेतात होती ना, थोडी माती वगैरे उडलेली आहे, तर धुवून नंतर मग त्याला चिरूया ना.
हम्म. धुवून हा. हो.
अच्छा, तशी ही आपली गावाकडची भाजी. गावाकडे कसं भाजीला काही कमी नाही, बऱ्याच प्रमाणात भाज्या असतात. ranbhajya तर आपल्या चॅनलवरती आपण दाखवतोच. तर ही एक आपली घरगुती भाजी, परसवनात किंवा असं शेतामध्ये अशी भाजी पेरली जाते आणि त्याच्यानंतर मग पावसाळ्याची पूर्ण सोय होते. जास्त काही या भाजींचं तामझाम नाही, पटापट भाज्या होतात. साफ करायच्या चांगल्या, नंतर त्याच्यामध्ये मीठ मसाला हळद वगैरे टाकलं की भाजी तयार होते पटकन. तर दुपारच्या जेवणामध्ये आपली आज ही दारची भाजी आहे आणि भाकरी भाजणार ना, भाकरी आणि कशी ही भाजी खायला जरा मजा येते.
हो. हो, मग खाऊ शकतो.
चपातीसोबत खाऊ शकता, पण भाकरी असेल ना, म्हणजे ती ज्वारी बाजरी तांदळाची कसली पण भाकरी असेल तर या ranbhaji जरा चांगले लागतात खायला.
कसली पण हा.
तर ही भाजी मस्त साफ करून झाले बघा. तर आता हे पाण्यात आहे ना, अशी पाण्यातून काढून घ्यायची, म्हणजे धुवून घ्यायची चांगली, माती वगैरे मग अशी निघून जाईल. इकडे चाळणी घेतले, चाळणीमध्ये मग ठेवलं काही ताट ठेवलं, म्हणजे जे छोटं मोठं पाणी असेल उरलं सुरलेलं ते निघून जाईल. लाईट पण गेली तेवढ्यात. गावाला म्हणजे पाऊस आणि लाईट म्हणजे काय वेगळंच समीकरण.
लाईट गेली कशी काय?
सांगायला
हां, काय करते मम्मी?
काय आहे अवनी हे? काय आहे? अरे भाजी आहे. काय आहे?
भाजी. पाणी बघा, माती पाण्यात गेले.
2 वेळा तरी धुवाय पाहिजे.
साधारण 2 वेळा तरी भाजी आहे ना अशी पाण्यातून काढून घ्यायची चांगली, म्हणजे कसं सर्व माती वगैरे असेल ना तर ती निघून जाते. शक्यतो पालेभाज्या आहे ना चिरायच्या अगोदर अशा धुवून घ्यायच्या. ही तर बिना केमिकलचीच आहे, काय आपण काही खतं वापरली नाहीत किंवा काही नाही, पण शक्यतो कसं आहे धुवून घेतलेली चांगली मातीसाठी तरी. गावाकडची शेतातली एकदम ताजी ताजी भाजी. थोडंसं लाईटीचं तुम्हाला कमी वाटेल, पण आता काय लाईटच नाही, तर मी माझ्याकडे ॲक्च्युली एक LED light आहे जी पॉवर बँकवर चालते. ही बघा दिसते का? तर त्याच्यावरती आपण आता शूट करतोय, समजून घ्या. कोण आहे? आली अवनी, अभ्यास करते.
सोनी.
काय केलास? कसला अभ्यास? बाय आज बाय. आजी आणि अवनी पुढल्या पडवीत अभ्यास करतायत. Bye bye. तर आता ही भाजी घ्यायची आहे चिरून. तुम्ही विलीवरती चिरू पण शकता किंवा ही कापू पण शकता बारीक बारीक सुरीने. जेवढी बारीक जमेल तेवढी कापून घ्यायची आणि मग या कांद्यामध्येच फोडणी द्यायची आहे ना.
हो.
या भाज्यांना काही जास्त काही वापरत नाही आपण. इकडे ही गावाकडची चूल, भात तयार होतोय, निमरशी ठेवलं आहे, त्यामुळं लाकडं सगळी बाजूला काढलेत. तर अशा प्रकारे ही सर्व भाजी आहे ना मयुरी कापून घेते. त्याच्यानंतर फोडणी तूच देणार आहेस की आई देते?
मी देते.
ओके. गावाकडचं चुलीवरचं जेवण मयुरी एन्जॉय करते ना?
हो.
आवडतं की नाही?
हो.
हा ना. गॅस आता नवीन घरातच घेऊया, त्यामुळे आपण गॅस काय अजून घेतलेलाच नाही आहे. ते फॉर्म वगैरे भरून झाले, पण ते काय तिकडून काय आपल्याला मिळत नाही आहे, तर मला वाटतं प्रायव्हेट गॅसच घ्यावा लागेल.
हम्म.
मयुरीला पण कसं चुलीवरचं जेवण आवडतं आणि बऱ्याच वेळा बाहेर आपण सध्या जातो आहे आणि घरी गॅसचं खातो म्हणून चुलीवरचं जेवण खातो बऱ्याच ठिकाणी हॉटेलमध्ये.
हो. हम्म. <laughs>
तर आपलं कसं घरच्या घरी आमचं चुलीवरचं जेवण तयार होतं आणि एन्जॉय पण घेतो सर्वजण. लाकडं वगैरे लागतात तेव्हा शक्यतो मी उन्हाळ्यातून येतो आईला मदत करायला, त्यामुळे लाकडांची काही कमी नाही जंगलामध्ये. चला मंडळी, भाजी तर मस्त चिरून झाले, तोपर्यंत लाईट पण आले. आणि ही भाजी बनवण्यासाठी काही जास्त तामझाम नाही. मिरची आपण टाकू शकतो, पण आज आपल्याकडे काही मिरची नाही आहे, तर फक्त कांदा, हळद, मीठ आणि इकडे तेल.
कांदा कापलाय, हळद आणि मीठ.
असं साधंसुद्धा साहित्य आहे, जास्त काय मोठी रेसिपी नाही आहे, पण चव एक नंबर असते या भाज्यांची.
तेल तापलाय, कांदा घालूया.
कांदा मस्त परतून घेऊया. थोडासा ब्राऊन झाला की हळद आणि मीठ घालूया आणि मग वरून भाजी घालूया. मीठ अगोदर घालून घेऊया.
जरा मऊ होईल कांदा.
हो, कांदा पण मऊ आणि पालेभाजीत मीठ अगोदर टाकलं की व्यवस्थित लागतं. वरून टाकलं मी पानं असतात ना त्यावर राहायला वगैरे दाणा तर म्हणून. कांदा मस्त ब्राऊन झालाय. आता हळद आणि मीठ घालूया. हळद घालते थोडीशी आणि चवीनुसार मीठ. पालेभाजीत मीठ थोडं कमीच घालतात. परतून घेऊया.
इस्तो थोडी आता कमी केले बघा.
हो,
एक लाकूड काढून ठेवलंय.
भाजी घालूया आपण आता.
हो, कांदा चांगला तर बघा बारीक झालाय, मऊ झाला एकदम. तरी कापलेली भाजी भाजी आता एवढी दिसते तुम्हाला, शिजली की कमी होईल एकदम.
परतून घेते थोडी, मग थोडीशी नंतर घालते. जरा आवळेल ना भाजी अजून.
हो, साधारण 2 कांदे घेतले होते.
हो, छोटे छोटे होते ना म्हणून दोन घेतले.
हो, आणि ही जेव्हा भाजी कराल तेव्हा खाली मग जास्त इस्तो नाही करायची, थोडी स्लोच ठेवायची.
स्लो इस्तवर कर.
हे बघा आता ही भाजी आहे ना पूर्ण टोपभर होते, तर नंतर शिजल्यानंतर केवढी होईल माहिती आहे का, एकदम पाव टोप होईल.
मस्त परतून घेतले भाजी. आता 5 मिनिटं अशीच ठेवूया, झाकण नाही ठेवायचं, नाही तर पाणी सुटेल. झाकण ठेवल्यावर पाणी सुटेल म्हणून झाकण नाही ठेवायचं आणि अशीच वाफू देऊया भाजी टोपात 5 मिनिटं तरी स्लो गॅसवर. इस्तो स्लो केलाय म्हणजे आपण.
5 मिनिटामध्ये भाजी तयार होईल.
आणि तुम्हाला आवडतं तर ओलं खोबरं घालू शकता, आम्हाला आवडत नाही म्हणून आपण नाही घातलं.
अच्छा. हो, ओलं खोबरं आमच्या घरी काय कोणी लवर नाही ओलं खोबरंवाला, त्यामुळं नाही वापरत.
हां,
नाही तर काही काही जण कसं चिकन वगैरे सगळ्यांमध्ये वापरतात ना, तर आपल्याकडे ओलं वाटण वापरत नाही.
ओलं वाटण असतं किंवा ओलं खोबरं.
आणि ओलं खोबरं ॲक्च्युली आवडतच नाही, लहानपणापासून कधी खाल्लं नाही जास्त ओल्या खोबऱ्याचं.
भाजीला बघा पाणी सुटलंय आणि केवढीशी झाली, किती आवडले.
हो, पूर्ण टोप भरून भाजी होती.
टोप भर होती. एक टायमाला होईल ना आपल्याला, खूप झाले.
हां, तिघांना खूप झाली.
अवनीला पण देणार, अवनी पण खाते पालेभाज्या.
हां,
भाजी तयार आहे आपली.
भाजी बघा मस्त तयार झालेली आहे. निखाऱ्यांवरती झाली मस्त भाजी.
हो,
तर आता बाकीचं जेवण बनवून घेऊया.
हो, डाळ भात आणि भाकरी.
दुपारच्या जेवणामध्ये आज भाकरी असणार आहे आपल्या, भाकरीसोबत ही दारची भाजी. चला मंडळी, दुपारची वेळ झालेली आहे, जेवणाची वेळ. तर इकडे अवनी बघा, झाले अवनीचं जेवण, आता खाते भाकरी उड्या मारून मारून. <laughs> ना अवनी? हां. तर चला मंडळी, आज दारची म्हणजे चवळीची भाजी आपल्याकडे. तर खास शेतातून आणलेली भाजी आणि पावसातून फेरफटका मारत आणलेली भाजी आहे. तर या मंडळी भाजी खायला या, बघूया कशी झाली. सॉलिड. ॲक्च्युली पालेभाज्या असतात ना, त्यांच्यासोबत भाकरी असेल ना तर मस्त एक नंबर. ताट मस्त सजलेलं आहे. इकडे ही दारची भाजी, इकडे चटणी आपल्याकडे, इकडे भात आहे आणि इकडे तांदळाची भाकरी. तर असं मस्त जेवण आहे. या मंडळी जेवायला या. इकडे अवनी भाकरी खाते, इकडे मयुरी आहे आणि इकडे आई आहे. तर या मंडळी जेवायला या. चला मंडळी, मस्त जेवण झालेलं आहे. आज व्हेज भाजी होती आपल्याकडे, मस्त दारची भाजी, चवळीची भाजी, काय बोलता तुम्ही ते बोला. तर मस्त जेवण झालं आहे, दुपारची वेळ आहे मंडळी. तर आता थोडासा आराम करणार, मग काय ऑफिसची कामं करायची. तर चला मंडळी, वातावरण तर एक नंबर आहे. संध्याकाळी कदाचित आपल्याला दिसला तर सूर्यदेवांचं पण दर्शन होईल, आता बघूया. कारण आज जरासं आभाळ आहे ना, मोकळं मोकळं आहे. आकाश म्हणजे ढग आहेत काळे काळे, पण मोकळं आहे तसं म्हटलं तर रोजच्यापेक्षा. तर कदाचित सूर्यास्त दिसला तर दिसेल. आणि इकडे हा डॉगी आमचा पाहुणा आहे सध्या. गावाला आल्यापासून हा रोज असतो आमच्याकडेच. संध्याकाळ झाली की तो घरी जातो. तर जेवण आता चाललेलं, तर आता जेवण दिलेलं, भात डाळ वगैरे जरा मिक्स करून खाल्लंय मस्त त्याने. ब्लॅकी नाव ठेवलं आहे आम्ही, ब्लॅकी. ब्लॅकीचं खाऊन झालं आहे, आता जागा शोधतोय नेमकं बसायचं कुठे. <laughs> आता बसेल निवांतमध्ये आणि मग संध्याकाळ झाली की घरी जातो. ॲक्च्युली तो थांबत नाही. तर असं सर्व दिनचर्या चालले. 3 दिवस झाले, 3 दिवस पण तो आमच्याकडेच आहे. <laughs> असो, चला मंडळी, आता पुरतं तरी इथे थांबूया. आज आपण दारची भाजी शेतावर जाऊन आणली, काकीला पण भेटून आलो आणि त्याच्यानंतर आता भाजी वगैरे बनवून दुपारचं जेवण वगैरे उरकलेलं आहे. तर चला आता पुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. कुठे आहे ड्युटी? ड्युटी कुठे आहे तुझी? काय? अरे अरे, आता फिरून येणार परत, एक फेरफटका मारून येणार मग संध्याकाळी परत ना.